रोहिले बुद्रुक उपोषणस्थळी बाळासाहेब बोरकर यांची भेट, उपोषण सुरूच. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सार्वजनिक सुविधा भूखंड क्रमांक 3 ते 5 जागेवरील व जागेसमोरील असलेले अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख तथा माजी ग्रामपंचायत सदस्य मुक्ताराम बागुल यांनी दिनांक 9 मार्च 2024 रोजी शनिवारपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी रोहिले बुद्रुक येथे उपोषणस्थळी भेट दिली असून 2 दिवसात अतिक्रमण न काढल्यास ढोल बचाओ आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी उपोषणस्थळी आश्वासन दिलं. दिनांक 11 मार्च 2024 रोजी सोमवारी नांदगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी व्ही. जे. देवरे यांनी देखील उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी रोहिले बुद्रुक येथील उपोषणस्थळी भेट दिली व सदरचे अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त घेण्यासाठी पोलीस आयुक्त यांना पत्र पाठवले असून परवानगी मिळाल्यानंतर अतिक्रमण काढण्यात येईल असं सांगितलं. परंतु उपोषणकर्ते मुक्ताराम बागुल यांनी सांगितलं की जोपर्यंत अतिक्रमण काढण्यात येणार नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सोडणार नाही असे सांगितले. नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दळवी यांनी रोहिले बुद्रुकचे सरपंच, ग्रामसेवक यांना पत्र काढले असून सदर पत्रात म्हटले आहे की सदरचे अतिक्रमण पोलीस बंदोबस्त घेऊन तात्काळ काढावे व तसा अहवाल पंचायत समिती नांदगाव कार्यालयाकडे सादर करावा, अन्यथा संभाव्य प्रकरणी आपण स्वतः राहाल असे म्हटले आहे. त्यामुळे आता ग्रामसेवक यांचे धाबे दणाणले आहे. Star 24 Fast News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.